My cold hearted boss भाग 46. rudr, वाणी आणि आरव एका टेबलावर बसलेले होते. लंच सर्व्ह होतं. रुद्र हसत, रिया खरंच एनर्जीचा स्फोट आहे. तिच्यामुळे ऑफिस जिवंत राहतं. वाणी हलकं हसत, हो सर, ती अशीच आहे. तिचं बोलणं थांबत नाही. आरव हसत, मला जाणवलं आधीच, टेप रेकॉर्डरसारखी नॉनस्टॉप. पण मजा आली. सगळे हलकं हसतात. थोडा वेळ शांतता पसरते. आरव वाणीकडे पाहत, तू खूप कामात गुंतलेली दिसतेस. थोडं रिलॅक्स हो वाणी. हो, प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे सर, चुकवायचा नाही काही. रुद्र, तू चुकवत नाहीस वाणी, फक्त स्वतःलाही थोडा वेळ दे. वाणी मान हलवते. आरव तिच्याकडे पाहतो. काहीतरी जाणवतं. तेवढ्यात रिया मागून येते. रुद्र, रिया, तुझ्यामुळे स्पाइस आलंय आजच्या दिवशी. रिया हसत, असं तर रोज येत राहीन मी. वाणी, संध्याकाळी मूवी? वाणी थकलेल्या स्वरात. रिया, नाही गं, आज प्रोजेक्ट संपवायचा आहे. रिया, ठीक आहे, पण उद्या तू माझीच. रिया आणि वाणी बाहेर जातात. आरव त्यांच्याकडे पाहत थोडं स्मित करतो. आरव हळू आवाजात, ती खूप इंटरेस्टिंग आहे रुद्र. अगदी शांत, पण काहीतरी दडलेलं आहे तिच्यात. रुद्र, हो, आणि तेच कुणालाही ओळखू देत नाही ती. rudr, वाणी आणि आरव टेबलावर बसलेले सर्वजण हलक्या गप्पांमध्ये मग्न होते. रुद्रचा फोन टेबलावर वाजतो. डॅड कॉलिंग दिसतं. रुद्र फोन पाहून थोडा स्मित करतो. सॉरी गाईज, डॅडचा कॉल आहे, 2 मिनिटं घेतो. तो थोडा बाजूला जातो आणि कॉल रिसीव्ह करतो. आरव आणि वाणी हलकं बोलत राहतात. रुद्र, हॅलो डॅड, कसे आहात तुम्ही? वडील फोनवर आनंदात, खूप छान. आणि एक बातमी आहे, आम्ही उद्या इंडियाला येतोय. तुझ्या आईलाही खूप दिवस झाले तुला भेटून. थोडा वेळ काढ, बघूया. जुनं घरही बघायचं आहे. रुद्र अचानक थबकतो. चेहऱ्यावर हलकं हास्य, पण आवाज थोडा मंद. उद्या? इतक्या लवकर? श्वास घेत, हो डॅड, नक्की भेटू उद्या. फोन ठेवताच त्याच्या चेहऱ्यावर हसू हळूहळू मावळतं. नजर खाली, तो काही क्षण स्थिर राहतो. रुद्र मनात, आई-बाबांना अजून माहीत नाही की मी आणि ती आता एकत्र नाही. तो टेबलावर परततो. आरव आणि वाणी गप्पा मारत असतात, पण रुद्रचा चेहरा आता पूर्ण बदललेला असतो. शांत, पण आतून व्याकुळ. फोन कट होताच त्याने एक खोल श्वास घेतला. त्याच्या चेहऱ्यावर थोडं आश्चर्य, थोडा ताण आणि थोडी घाई दिसत होती. वाणी त्याच्याकडे बघत होते. तिला जाणवतं काहीतरी बिनसलंय. वाणी हळू आवाजात, सर, सगळं ठीक आहे ना? रुद्र काही बोलला नाही. 2 सेकंद शांत राहिला. मग म्हणाला. रुद्र, वाणी, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. चल माझ्या कॅबिनमध्ये ये. रुद्रची कॅबिन. दोघं आत आले होते. रुद्रने दरवाजा बंद केला आणि खुर्चीवर बसला. त्याच्या चेहऱ्यावर गोंधळलेले भाव होते. वाणी थोडी घाबरून, काय झालं सर? रुद्र शांत पण गंभीर आवाजात, माझ्या डॅडचा फोन आला होता. ते आणि माझी आई उद्या इंडियाला येतायत. आणि ते दोघं अजूनही असं समजतात की मी, म्हणजे आपण, अजून एकत्र आहोत. वाणीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. वाणी: पण सर, आता सगळं संपलं आहे ना आपल्यामध्ये? रुद्र खोल श्वास घेत, हो. पण मी त्यांना अजून डिव्होर्सबद्दल सांगितलेलं नाही. त्यांचं तब्येतीचं कारणही आहे. त्यांना धक्का द्यायचा नाही आता. वाणी काही क्षण गप्प राहिली. मग शांतपणे विचारलं. वाणी: मग आता काय करणार तुम्ही? रुद्र थोडा वेळ काही न बोलता फाईलकडे पाहत राहिला. मग म्हणाला. रुद्र: वाणी, मला माहीत नाही हे बरोबर आहे की नाही, पण तू काही दिवस माझ्यासोबत, म्हणजे माझ्या घरी राहू शकशील का? फक्त त्यांच्यासमोर परिस्थिती सांभाळण्यासाठी. वाणी थक्क झाली. तिच्या डोळ्यांत गोंधळ आणि प्रश्न दोन्ही होते. वाणी हळू आवाजात, सर, हे थोडं विचित्र नाही वाटत का तुम्हाला? रुद्र प्रामाणिक नजरेने, माहितीये, पण मला दुसरा पर्याय दिसत नाही. आणि मी तुला यात ओढायचं नाहीये, पण तूच मला एकटी समजतेस. वाणी काही क्षण शांत राहिली. मग हलकं मान हलवली. वाणी: ठीक आहे सर, विचार करू. रुद्रने फक्त thank you एवढं म्हटलं. ती कॅबिनमधून बाहेर गेली. पण त्याच्या नजरा तिच्या मागे थांबून राहिल्या. संध्याकाळ. रुद्रच्या घरात. रुद्र घरी आला होता. घरात सगळं शांत होतं. त्याने टाय बाजूला ठेवला आणि सोफ्यावर बसला. तो विचारात हरवला. वाणीचा चेहरा, तिचं उत्तर, तिची गोंधळलेली नजर. रुद्र मनाशीच, ती येईल का खरंच, की नकार देईल? पण जर ती आली तर सगळं सहज होईल, नाही का? त्याने घड्याळाकडे पाहिले. 7:30. आणि न थांबता फोन उचलला. रियाचं घर. वाणी आणि रिया दोघी जेवत बसल्या होत्या. रिया उत्साहात काहीतरी बोलत होती, पण वाणीचं लक्ष नव्हतं. तेवढ्यात फोन वाजला. पुन्हा रुद्र सर. रिया नेटकं भुवया उंचावत म्हणाली. रिया: पुन्हा हेच? ऑफिस संपलं की नाही त्यांचं? वाणीने नजर टाळत कॉल घेतला. वाणी: हॅलो सर. रुद्र थोड्या शांत आवाजात, वाणी, मी विचार केला आहे. माझे डॅड उद्या येणार आहेत आणि तोपर्यंत मी डिव्होर्सचा विषय काढणार नाही. तोपर्यंत तू माझ्यासोबत राहशील याबद्दल काय विचार केला आहे तू? रिया आता पूर्ण लक्षपूर्ण ऐकत होती. वाणी काही सेकंद शांत राहिली. रिया लगेच म्हणाली. रिया थोडी चिडून, तू नाही म्हण गं. हे काय सरांचं डोकं फिरलंय का? तू त्यांच्याशी आता काही संबंध ठेवत नाहीस. वाणीने रियाकडे बघत शांतपणे म्हणाली. वाणी: रिया, तो काही चुकीचं नाही म्हणत. परिस्थिती आहे. फक्त काही दिवसांसाठी. रिया अजून थोडी त्रस्त झाली. रिया: हो, पण तू पुन्हा त्या घरात गेलीस तर तुझ्या मनावर परिणाम होईल.
हे लक्षात ठेव. वाणी काही बोलली नाही. तिचं फोनवर हलकं म्हणालं. वाणी, हो सर, मी येते. फोन कट झाला. रिया चकित होऊन तिला बघत राहिली. रिया, तू खरंच जाणार आहेस? वाणी हळू हसत, कधी कधी काही गोष्टी परत भेटण्यासाठी नसतात, फक्त पूर्ण करण्यासाठी असतात. रिया काही बोलत नाही. तिच्या चेहऱ्यावर चिंता होती. काही वेळानंतर रियाच्या घराबाहेर काळी कार थांबली. रुद्र गाडीतून उतरला. नेहमीसारखाच शांत, पण चेहऱ्यावर थोडी बेचैनी. रिया आणि वाणी खिडकीतून बघत होत्या. रिया आश्चर्याने, अरे देवा, खरंच आलाय तो इथे? वाणी थोडी स्तब्ध झाली. दरवाजाची बेल वाजली. रियाने दार उघडलं. रिया थोडं थंडपणे, सर, इतक्या घाईत? रुद्र शांतपणे, वाणी तयार आहे का? वाणी बाहेर आली. तिच्या डोळ्यांत संकोच आणि मनात थोडा ताण. दोघं काही क्षण एकमेकांकडे पाहत राहिले. त्या नजरेत भूतकाळाचा भार आणि भविष्याचा अंदाज दोन्ही दडलेले होते. रिया मागून म्हणाली. रिया, बी केअरफुल वाणी आणि सर, तिची काळजी घ्या. रुद्रने हलकी मान हलवली. दोघं शांतपणे गाडीत बसले आणि पुढे निघाले. बाहेर रस्त्यावरील दिवे लागलेले होते आणि गाडीत एक न बोललेली भावना होती, एक नवीन सुरुवातीचा संकेत. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.